नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. केंद्र शासनाने घोषित केल्याप्रमाणे 1 जुलै 2024पासून 3% वाढीव महागाई भत्ता लागू करण्याचे शासन आदेश निर्गमित करण्याची मागणी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या वतीने राज्य सरकारकडे करण्यात आली आहे. शिक्षक परिषदेचे राज्य कार्याध्यक्ष तथा माजी शिक्षक आमदार तथा नागो गाणार व नागपूर विभागाचे कोषाध्यक्ष संतोष द सुशवार यांनी सदर मागणीचे निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार साहेब, शिक्षण सचिव कुंदन मॅडम व शिक्षण आयुक्त सूरज मांढरे साहेब यांना दिले असल्याची माहिती शिक्षक परिषदेचे शहर जिल्हाध्यक्ष बाबासाहेब बुडखे यांनी दिली. तर बघा आता जो महागाई भत्ता आहे तो 50% राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आहे आणि तो 3% वाढ जे केंद्र शासनाने केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लागू करण्यात आलेली आहे, आधीच लागू झालेली आहे, ती वाढ आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा मिळावी यासाठी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या वतीनं राज्य सरकारकडे निवेदन दिलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.